नमस्कार, Ayurveda फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते आहे. पावसाळा सुरू झालेला आहे आणि वातावरणातील बदलाबरोबरच आपल्या शरीरातील त्रिदोष देखील बदलत आहेत. त्यामुळेच ऋतू बदलला की आपला आहार आणि विहार देखील बदलायला हवा. पावसाळा आला की पावसाळ्याबरोबर विविध आजारांचे आगमन देखील होते. परंतु आयुर्वेद शास्त्रामध्ये पावसाच्या पाण्याचे गुणधर्म वर्णन केलेले आहे. हेच पावसाचे पाणी जर योग्य प्रमाणात साठवून ठेवले, योग्य प्रमाणात प्यायले तर आपण निरोगी आयुष्य जगू शकतो. परंतु हेच पाणी दूषित झाले तर विविध आजारांना आपण बळी पडत असतो. तर आज आपण या पावसाच्या पाण्याचे काय गुणधर्म आहे हे बघणार आहोत. याबरोबरच हे पावसाचे पाणी कोणत्या भांड्यात आणि कसे कलेक्ट करायचे हे देखील बघणार आहोत आणि कोणते पावसाचे पाणी आजार निर्माण करू शकतात याविषयी आज सविस्तर वर्णन बघूया. त्यापूर्वी Ayurveda फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तुम्ही मला फेसबुक पेज आणि इंस्टाग्रामवर देखील फॉलो करू शकता. सर्वप्रथम बघूया की पावसाच्या पाण्याचे काय गुणधर्म आहेत, काय गुण आहेत. पावसाचे पाणी हे शुद्ध, स्वच्छ, पचायला हलके अशा स्वरूपाचे असते. पावसाचे पाणी अव्यक्त रस असते, म्हणजे यामध्ये खारटपणा, तिखटपणा, तुरटपणा असा कोणताच रस आपल्याला जाणवून येत नाही, त्याची चव ही जाणवत नाही. पावसाचे पाणी हे आल्हाददायक असते आणि शरीराला त्वरित तृप्ती देणारे असते आणि मनाला हुशारी देणारे असते. पावसाचे पाणी उत्तेजक असते. उत्तेजक म्हणजे काय, तर आपल्या शरीरामध्ये उत्साह निर्माण करणारे असे असते. पावसाचे पाणी पिण्यासाठी प्रिय असते, त्यामुळे ते वारंवार प्यावेसे वाटते. असे हे पावसाचे विविध गुणधर्म आहेत आणि याचे वर्णन चरक संहिता, वाग्भट संहिता यामध्ये केलेले आहे. पावसाचे पाणी कोणत्या प्रकारचे जे श्रेष्ठ आहे आपल्याला पिण्यासाठी हे बघूया. पिण्यासाठी योग्य जे पावसाचे पाणी आहे हे जमिनीवर पडण्यापूर्वीच आपण जमा करायला हवे. पावसाचे पाणी जर चांदीच्या भांड्यामध्ये जमा करण्यात आले तर अधिकच श्रेष्ठ. चांदीचे भांडे नसल्यास आपण स्टीलच्या भांड्यात देखील हे पाणी जमा करू शकतो. हे पावसाचे पाणी पिण्यासाठी योग्य आहे की अयोग्य आहे याची सुद्धा एक टेस्ट आयुर्वेद शास्त्रात वर्णन केलेली आहे. एका चांदीच्या भांड्यामध्ये भात किंवा भाताचे शीत घेऊन पावसाचे पाणी हे जमा करावे आणि ते भाताचे शीत जसेच्या तसे राहिले तर ते पाणी पिण्यासाठी योग्य आहे असे समजावे आणि त्यानंतरच आपण हे मोठ्या भांड्यामध्ये पाणी जमा करून ठेवावे.
आणि असे पावसाचे जमा केलेले पाणी हे 12ही महिने आपल्या शरीरासाठी आरोग्यदायी असे ठरते. ज्या वेळेला खूप मोठ्या प्रमाणात हे पाणी जमा करावे लागते त्यावेळेला काळ्या किंवा पांढऱ्या जमिनीवर खूप मोठ्या प्रमाणात हे आपण जमा करून ठेवू शकतो. जिथे खूप मोठी जागा आहे, जिथे ऊन आणि वारा मुबलक प्रमाणात येते, म्हणजे खूप जास्त प्रमाणात नाही आणि खूप कमी प्रमाणात देखील ऊन आणि वारा इथे असायला नको. मुबलक प्रमाणात वारा आणि ऊन असल्यास ते पाणी चांगले राहते आणि अशा ठिकाणी जमा केलेले पावसाचे पाणी पिण्यायोग्य असते आणि आपण ते 12ही महिने पिण्यासाठी वापरू शकतो. जे पाणी नद्यांमधून वाहते, ज्यांचा प्रवाह हा जास्त प्रमाणात असतो, खडकांमधून आदळून हे पाणी पुढे जाऊन समुद्राला मिळते, अशा नद्यांचे पाणी देखील पिण्यास योग्य असे असते. आणि ह्या नद्या शेवटी जाऊन समुद्रालाच मिळालेल्या हव्या, म्हणजे ह्या नद्या वाहत वाहत जात असल्या कारणाने यांच्या पाण्याची शुद्धताही कायम राहते. तर अशा प्रकारचे पावसाचे पाणी जमा केलेले हे शरीरासाठी आरोग्यदायी ठरते. असे कोणते पावसाचे पाणी पिण्यासाठी अयोग्य आहे ज्यामुळे आपण विविध आजारांना बळी पडतो, हे बघूया. जमिनीवर पडून ऊन, वारा, चांदणे यांचा जास्त प्रखर असा प्रभाव ज्याच्यावर झालेला आहे ते पावसाचे पाणी आरोग्यासाठी हानिकारक असते. अर्थातच हा पाऊस कुठल्या प्रदेशामध्ये पडतो याचा देखील परिणाम त्यावर पडत असतो. जिथे ऊन, वारा आणि चांदणे यांचा संपर्क पावसाच्या पाण्याची अजिबातच येत नाही, हे देखील पाणी पिण्याला अयोग्य असेच असते. पावसाचे पाणी तेव्हा चांगले राहते जेव्हा ऊन, वारा आणि चांदणे हे योग्य प्रमाणात जर त्याला मिळत असेल तर, आणि खूप जास्त प्रखर ऊन वारा असेल तरी देखील हे पाणी दूषित होते आणि खूप जास्त कमी प्रमाणात म्हणजे अजिबातच जिथे नसते तिथे देखील पावसाचे पाणी हे दूषित बनते. चिखल, शेवाळ, गवत किंवा झाडांची पाने यामुळे देखील पाण्यांना दूषितपणा येत असतो आणि त्यामुळे असे पाणी जर आपण प्यायलो तर आपण आजारी पडतो. जमिनीवर पडलेले पाणी देखील गढूळ अशा स्वरूपाचे असते, हे देखील दूषित समजले जाते. पाण्याला फेस आलेला असेल, छोटे कृमी किंवा किडे त्यामध्ये झालेले असेल तरी देखील हे पाणी दूषितच असते. जास्त ऊन जर पाण्यावर पडले असेल, पावसाच्या पाण्यावर जर जास्त ऊन पडलेले असेल आणि त्यामुळे ते तापलेले असेल, हे देखील आरोग्यासाठी हानिकारक असते. किंवा जेथे जास्त प्रमाणात थंडी आहे आणि त्या थंडीमुळे हे पाणी अतिशय थंड झालेले असेल आणि आपल्या दातांना कळा जर येत असेल तरी देखील हे पाणी शरीरासाठी अयोग्य, पिण्यासाठी अयोग्यच असे असते.
पहिल्या पावसाचे पाणी हे शरीरासाठी पिण्यासाठी अयोग्य असे असते. पहिल्या पावसामध्ये प्रदूषणाचा समावेश असतो. प्रदूषणाचे कण त्यामध्ये मिश्रित झालेले असतात, त्यामुळे ते पिण्यासाठी अयोग्य असे असते. तसेच पहिल्या पावसामध्ये मलमूत्र किंवा इतर कचरा हा मिक्स झालेला असतो, त्यामुळे हे पाणी पिण्यासाठी अयोग्य असे असते. ते शरीरामध्ये आजार निर्माण हे करू शकतात. तर या पावसाळ्यात तुम्ही नक्कीच पावसाचे पाणी हे जमा करून ठेवावे, कारण पावसाचे पाणी जर योग्य प्रकारे आपण जमा केले आणि ते प्यायले तर आपले 12ही महिने आरोग्य हे चांगले राहते. आणि पावसाळ्यामध्ये जी दिनचर्या सांगितलेली आहे त्यामध्ये देखील अंतरिक्ष जल पान करावे असे सांगितलेले आहे. त्यामुळे या पावसाळ्यात तुम्ही नक्कीच अंतरिक्ष जलाचा समावेश आपल्या दिनचर्येत करावा. पावसाळ्यामध्ये आपला आहार कसा असावा, आपण काय खायला हवे, काय टाळायला हवे याविषयीचा देखील व्हिडिओ आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्कीच बघू शकाल. आपल्याला माझ्याशी कन्सल्ट करायचे असल्यास खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता किंवा व्हॉट्सअपवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला पेड कन्सल्टेशनसाठी वेळ दिली जाईल. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. आपले काही प्रश्न असतील तर तेही देखील तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.